नमस्कार शेतकरी बंधूंनो, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण कागल तालुक्यातील होन्नूर या गावात आहे. अ, आपल्यासोबत शेतकरी आहेत सागर खोत म्हणून. अ, मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ थोडा विशेष आहे. विशेष म्हणजे का तर अ, त्यांना शेतकरी म्हणायचं का काय हा थोडा प्रश्न होता. सर जॉबला आहेत, पुण्याला I टीमध्ये इंजिनियर आहेत आणि त्यांचा ऊस किंवा जनावरांमध्ये आवड असल्यामुळं ऊस शेतीमध्ये अ, त्यांचा जास्त इंटरेस्ट आहे. तर हा जो प्लॉट बघताय तुम्ही, प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. साधारणतः सतरा साडेसतरा गुंठ्याचं छोटं क्षेत्र आहे, पण एकदम परफेक्ट नियोजन केलंय. जवळपास दहा ते बारा गुंठ्याच्या आसपास आत्ता क्षेत्र तुटलंय. त्याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस ते तीस टन ऊस अ, याच्यातला गेलाय आणि जे उर्वरित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये बारा पंधरा टन जाईल असं. म्हणजे जर एकरी जर आपण हे ॲव्हरेज बघितलं तर सत्त्याण्णव शंभरच्या आसपास हे ॲव्हरेज जाते. व्हिडिओ याच्यासाठी करायचा आहे, आपले शेतकरी बरेच शंभर प्लस असतील किंवा काही कमी असतील, पण हा व्हिडिओ एवढ्यासाठी खास आहे की अ, उच्च शिक्षित तर <clears throat> उच्च शिक्षित तरुण अ, शेतीमध्ये एवढ्या गांभीर्याने लक्ष घालून अ, ऊसाचं उत्पादन एवढ्या चांगल्या पद्धतीने घेणं. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, हे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामध्ये पहिलंच पीक यांचं, म्हणजे ही जमीन त्यांची वडिलोपार्जित नसून त्यांनी खरेदी केलेली आहे. म्हणजे त्यांच्याकडं अ, ह्या म्हणजे ऊस लागवडीच्या वेळेस नवीन जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आलेली, त्या जमिनीची अ, कस असेल, त्याची प्रतवारी काही माहिती नसणार नसताना आपल्या Ganna Master टेक्नॉलॉजीच्या आधारे त्यांनी ह्याचं सगळं नियोजन केलंय. आपले दीपक असतील, वेगवेगळ्या प्लॉटला भेट दिल्या, ह्याच्यामध्ये आपले सगळे प्रॉडक्ट वापरलेत. अ, गन्ना मास्टरचं किट असेल, केन असेल, रिकवर असेल, खताच्या डोसेस सांगाल तसं एकदम परफेक्ट खतं मोजवून दिले. पाण्याचं व्यवस्थापन अ, मित्रांनो, याला पाट पाणी पाट पाणी असून सुद्धा एवढं चांगलं उत्पादन अ, घेणं अ, सहज शक्य आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आता अ, जवळपास चाळीस बेचाळीस पेऱ्यावरती ऊस आहे. ऊसाचं हार्वेस्टिंग चालू आहे, पाच सहा गुंठ राहिले. ते तुटल्यानंतर आपण फायनल जे काय याचं यील्ड आहे ते आपण ह्याचं पूर्ण अ, क्षेत्र नोंदीच्या ह्याच्यासह पावतीसह आणि वजनाच्या पावतीसह आपण शेतकऱ्यांना देतोच. पण तुर्तास अ, आपल्यासोबत आपले अ, शेतकरी मित्र आहेत सागर खोत, यांच्याकडून जाणून घेणार आहे यांचा अ, Ganna Master टीमशी जोडण्यापूर्वीचा शेतीतला प्रवास आणि अ, Ganna Master टीमशी जोडल्यानंतरचा प्रवास. तर नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा हा प्रश्न की बरेच उच्च शिक्षित तरुण असतील तर शेतीकडं इंटरेस्ट दाखवण्याचं प्रमाण फार कमी आहे. हल्ली हल्ली आपल्या अ, Ganna Master टेक्नॉलॉजीने बरेच शेतकरी, तरुण शेतकरी या ऊस शेतीमध्ये उतरत आहेत. पण अ, तुमचा हा इंटरेस्ट ऊस शेतीमध्ये मी अ, व्हिडिओच्या पहिले एक पाच मिनिटं बोललो, त्याच्यामध्ये मला जाणवलं की चांगल्या पगाराची नोकरी असताना, इंजिनियर असताना ह्या ऊस शेतीमध्ये आणि छोटं क्षेत्र जरी असलं तरी पण तेवढ्याच काळजीनं अ, त्याच्यामध्ये उत्पन्नासाठी धडपडणं, ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं तसं की ह्याच्यापूर्वी थोडंसं भुईमुग पण एक तीन चार पोती झालेत आणि मिरची केलेली सतरा अठरा हजार रुपयाची मिरची पण विकली, म्हणजे ऊस लावायच्या अगोदरच. तर एकूण जर हे उत्पन्नाचं जर अ, आपण जर कॅल्क्युलेशन केलं आणि खर्चाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर वन is to three असं प्रॉफिट रेशो आपल्याला इथं बघायला मिळेल. म्हणजे तुम्ही जर दहा हजार खर्च केला तर वीस हजार रुपयाचा प्रॉफिट इथं आपल्याला या, या अ, शेतीतून मिळाला. तर ह्याच्या पूर्वीची ऊस शेती आणि आत्ताची ऊस शेती ह्याच्यामध्ये काय फरक जाणवला? ह्याच्या अगोदरचं तुमचं शेत ऊस शेतीतलं उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं जाणवलं.
त्याच्यापूर्वी आम्ही शेती असं पारंपरिक पद्धतीनेच करत होतो. मग त्यावेळी का आळवणी, कांडी लागवडच सहसा असत होती. त्यावेळी आळवणी, फवारणी इकडे लक्ष कोण देत नव्हतं जास्त, म्हणजे आमच्या घरामध्ये तरी. मग त्यावेळी आमचं अं, लावण अकराशे हजार ह्या यानं पडते. आणि तसं बघायला तर आम्ही शेतीत येणं म्हणजे हे आत्ताच हे चार वर्षाचं स्वतः शेतीत काम करायला, कारण आमचे पप्पा होते सरकारी नोकरदार, त्यामुळे त्यांनी नोकरी केली आणि आम आम्ही भूमिहीनच होतो, आमची घरची शेती नव्हतीच.
हां.
एक चार पाच वर्षानंतर आमच्याकडे दहा गुंठ आली. मग आम्ही कुणाच्या तरी एक अर्धा पाऊण एकर या दोन वर्षापाठीमागे केली एक एकर. मग त्याच्यात आम्हाला शेताची आवड निर्माण झाली, ऊस लावला मग तिथं. मग त्या मालकाच्यात पण आम्ही ज्यांच्यात रान केलं त्यांच्यात पण आम्ही अडतीस गुंठ्यात जवळजवळ गन्ना मास्टरचं यूज करून सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के अठ्ठावन्न टनापर्यंत मजल मारली. मग स्वतःच्या रानात आपण आपलं कष्ट आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रयोग म्हणून ह्या वर्षी हा प्रयोग केला. चार बाय चार फुटाची सरी सोडली आणि दोन फुटावरती लावण अं, ह्याची रोप लावण केली. आणि गन्ना मास्टरच्या किटनुसार आणि दीपकच्या मार्गदर्शनानुसार आम्ही द आळवणी दोन आळवण्या तीन फवारण्या केल्या. याच्या व्यतिरिक्त आम्ही जर थोडी जरा अंकुश चोरमोले सरांचं वगैरे व्हिडिओ बघून आणि यूट्यूबचे व्हिडिओ बघून आम्ही आणि याच्या भरण्या मात्र आम्ही दोन केल्या. मोठ्या भरण्याच म्हणता येतील तशा, कारण एक भरणी आणि दोन पा मोठी भरणी झाली आमची नव्वद दिवसानंतर. ते आम्हाला काय म्हणजे मनास आवडली नाही, म्हणजे त्यात चूल राहिली असं अवस्था झाली. मग आम्ही दोन पाणी देऊन पुन्हा अनेक भरणी मोठी केली. ते
म्हणजे अ, एक मिनिट मित्रांनो, अ, सांगण्याचा उद्देश अकराशे बाराशे किलो म्हणजे हे एका टनाचं किलोमधला ॲव्हरेज आहे. म्हणजे अ, एका गुंठ्यामध्ये ह्याच्यापूर्वीचं ॲव्हरेज हे टन सव्वा टनाच्या आसपास होतं आणि Ganna Master टीमशी जोडल्यानंतर उत्पन्नामध्ये एवढा आमूलाग्र बदल करणं ही काय अ, त्या शेतकऱ्याच्या कष्टाशिवाय हे शक्य नाही. एकदम डबल उत्पादन म्हणजे डबल उत्पादन म्हणजे ह्याच्या पाठीमागे सोळा सतरा महिन्याचं कष्ट पण आहे. आता थोडी सरीची रुंदी जरी कमी असली तर रोपातलं अंतर आणि अ, संख्या नियोजन आहे ते थोडंसं व्यवस्थित केल्यामुळे इथं ॲव्हरेज आपल्याला चांगलं दिसतंय. इथून पुढच्या काळामध्ये आपण रुंद सरीमध्ये प्रयत्न करणार आहे. आता इकडे काय आहे, छोटं क्षेत्र असल्यामुळं अ, इथले शेतकरी थोडंसं रुंद सरीला घाबरतात, पण असं काय नाही की रुंद सरी जर नसेल तर उत्पन्न कमी येतं. रुंद सरीमध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न घेऊ शकता. पण सध्याच्या अ, तुमच्या ह्या अ, शेतीतल्या कष्टानुसार आहे जे उत्पन्न आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आहे. अ, भले शंभर राहू द्या, पण नव्वद पंच्याण्णव टन, अगदी चाळीस पन्नास टनापासून डायरेक्ट नव्वद पंच्याण्णव टन म्हणजे हे अ, ट्रान्सफॉर्मेशन खूप मोठं आहे. एकदम तुम्ही पन्नास वरून पंच्याण्णव म्हणजे अगदी दुपटीचा फरक आहे. तर खर्चामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अ, पहिले करत होता जो काही खर्च आहे रासायनिक खतावरचा आणि आत्ताचा जो खर्च आहे ह्याच्यामध्ये काय वाढ झाली का, का मेंटेन राहिला का कमी झाला?
नाही, वाढ पण झाली असेल पण इतकी मोठी पण झाली नाही जेवढी आपण उत्पन्नाच्या उत्पन्न उत्पन्न तिप्पट वाढलंय आमचं, तिप्पट उत्पन्न वाढलंय असं म्हणते.
म्हणजे ज्या पद्धतीने वाढ झाली त्या पट्टीत उत्पन्न पण वाढलं. म्हणजे जरी काय पाच टक्के हा तिप्पट वाढले. म्हणजे मित्रांनो, आपण Ganna Master तंत्रज्ञानाच्या आधारे शेतकऱ्यांना वेळेला महत्व देतो. कोणत्या वेळेला काय करायचं, खतांच्या डोसेस देताना कोणत्या पद्धती वापरायच्या, म्हणजे खतांचे डोसेस मातीआड द्यायचे, अ, फवारणी असतील किंवा अ, रोग किडींचं नियंत्रण असेल, पाण्याचं व्यवस्थापन, याचा आपण सगळं एकात्मिक शेतकऱ्यांना पूर्णपणे हार्वेस्टिंगपर्यंत आपल्या टीमचा सपोर्ट राहतो. त्याच्यामुळे ह्या शेतकऱ्याचं उत्पन्न आहे ते इथपर्यंत घेऊन जाणं आपल्या टीमला शक्य आहे. आणि महत्वाचं आम्ही सांगतोय म्हणून शंभर टन निघतोय असं काही नाही. ह्याच्या पाठीमागं त्या शेतकऱ्याचं जवळपास सोळा सतरा महिन्याचं कष्ट ह्याच्या पाठीमागं लपलेलं असते. आता बघताना एक दोन सेकंदामध्ये आपल्याला चाळीस पंचेचाळीस कांडीचा ऊस बघताना अ, थोडंसं कुतूहल वाटतं, पण त्याच्या पाठीमागं जवळपास सोळा सतरा महिन्याचं कष्ट त्याच्या पाठीमागं त्या शेतकऱ्याचं लपलेलं असतं. तर अ, इथून पुढच्या अ, ज्या नेक्स्ट सीझनला तुम्हाला नक्कीच शंभर टनाच्या वरती उत्पादन निघण्यासाठी तुम्हाला आमच्या टीमकडून शुभेच्छा आहेत. असाच भेटूया अ, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.